आज प्रचाराची संधी आदरणीय सुप्रिया ताईंच्या प्रचाराच्या निमित्ताने मिळते अनेक ठिकाणी लोकांना विचारल्यानंतर आपल्या सर्वांचा पवार साहेबांसाठीच प्रेम आणि उत्साह बघितल्यानंतर सुप्रिया ताईंचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शांनी पुनीत झालेली ही भूमी आहे यशवंतराव चव्हाण साहेबांसारख्या द्रष्ट नेत्याचा दूरदृष्टी आणि त्यांच्या मुशीतून जे पवार साहेब घडले त्या पवार साहेबांच्या कृतीतून कर्तृत्वातून आणि विचारातून घडलेली ही भूमी आज या भूमीमध्ये फक्त पवार साहेब तर संबंध महाराष्ट्राची प्रतिष्ठा जपण्याची संधी आपल्या सर्वांना आलेली आहे देशाची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे पण लोकांच्या प्रश्नावरती आज बोलायला कोण तयार नाही आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते आपण सर्वांनी आशीर्वाद दिला एका सर्वसामान्य घरातला मुलगा या राज्याचा या देशाचा केंद्रीय कृषी मंत्री झाला देशातल्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन कुणामुळे आले असेल तर ते फक्त पवार साहेबांमुळे आलं हे म्हणलं तर वावग ठरणार नाही आज आपण परिस्थिती बघतोय देशातल्या शेतकऱ्याला त्याच्या हक्कासाठी आंदोलनाला बसावं लागतंय उपोषणाला बसावं लागतंय देशाची राजधानी वेटीच धरावी लागते शेतकरी बांधवांवरती गोळ्या झाडल्या था जात आहेत उत्तर प्रदेश मध्ये यांच्याच मंत्र्याच्या पोरानं शेतकऱ्यांच्या अंगावरती गोळी गाडी घालण्याची भूमिका घेतली पोलीस गोळ्या झाडत आहेत शेतकरी मृत्युमुखी पडतोय आज महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला कृषी मंत्री म्हणून पवार साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही डोक्यावरच कर्ज वाढत होत तासगाव गोटे मंका सारख्या दुष्काळी भागातून ज्या वेळेस आम्ही येतो त्यावेळेस तिथल्या शेतकऱ्याची दैनिक परिस्थिती संबंध महाराष्ट्र बघत होता असेच एक किरण म्हणून पवार साहेब पुढे आले आणि देशामध्ये झाली नाही एवढी मोठी कर्जमाफी करण्याची भूमिका पवार साहेबांनी केली देशात बहात्तर हजार कोटींची कर्जमाफी पवार साहेबांनी करून दाखवली खर तर पवार साहेब महाराष्ट्रावरच नव्हे तर देशाच्या अनंत पिढ्यांवरती आपले वेगवेगळ्या पद्धतीचे उपकार आहेत शाश्वत विकासावरती विश्वास ठेवणारा माणूस आहे आणि शाश्वत विकास जसा स्वतः करू शकतो तशी शाश्वत विकास करणारी माणसं सुद्धा घडवण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे मी आपल्याला सांगू इच्छितो अनेक नेते या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी घडवले असतील पण एका सर्वसामान्य घरातला मुलगा जो लेबर स्कीम वरच्या कामावरती जात होता मंत्रीपदी आणि दीर्घकालीन गृहमंत्रीपदी बसवण्याची फक्त पवार साहेबांमध्येच असू शकते पवार साहेबांनी आशीर्वाद दिला शाहू फुले आंबेडकरांचा विचार तपासण्याकरता त्यांच्या विचारांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र घडवण्यासाठी साहेबांनी आपण आशीर्वाद दिला देशामध्ये आज अखेर असा महत्वाकांक्षी निर्णय घेतला गेला नाही आया बहिणींची आबरू वाचली पाहिजे यासाठी सुप्रीम कोर्टाशी पंगा घेण्याची तयारी आबांनी ठेवली आणि या राज्यातले डान्सबार बंद करण्याची भूमिका स्वर्गीय आबांनी घेतली ती पवार साहेबांच्या आशीर्वादाने घेतली गाव किती शाळा स्वच्छ गावे संत गाडगे बाबांच्या नावाने स्वच्छता अभियान चालवलं आदरणीय पवार साहेबांनी स्वर्गीय आबांना आशीर्वाद दिला म्हणून चालू शकले आज या परिसरामध्ये डाळिंबाचं पीक मोठ्या प्रमाणात आहे एकेकाळी कवटे मंका सांगोला या भागामध्ये डाळिंबाचं पीक मोठ्या प्रमाणात यायचं तिथल्या शेतकऱ्यांना आधुनिक करण मिळावं पारंपरिक पद्धतीमध्ये थोडासा बदल व्हावा म्हणून डाळिंब संशोधन केंद्र सुद्धा सांगोलेला आदरणीय पवार साहेबांनी चालू केलं आणि महाराष्ट्रातल्या डाळिंब उत्पादकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका त्यावेळेस पवार साहेबांनी घेतली आज दूध उत्पादकांची परिस्थिती काय आहे दुधाचे दर काय आहे त्याच्यावरती बोलायची यांची हिंमत नाही निवडणुकांना सामोरं जात असताना जाती जातीमध्ये ते निर्माण करायचे धर्मा धर्मामध्ये भांडण लावायची विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरती यांची बोलायची धाडच नाही स्वर्गीय आबांना पवार साहेबांनी गृहमंत्री केलं दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या पाच वर्षामध्ये ग्रामीण भागातले पासष्ट हजार पोर पोलीस झाले ते आदरणीय पवार साहेबांनी आशीर्वाद दिला म्हणून झाले आज आपण परिस्थिती बघतोय एकही भरती व्यवस्थित होत नाही अर्दी झाली तर त्याचा निकाल लागत नाही पेपर झाले तर पेपर फुटतात आणि त्याच्या विरोधात कायदा करावा म्हणून रोहित दादा पवारांबरोबर पुणे ते नागपूर आम्ही ज्यावेळेस युवा संघर्ष यात्रेमध्ये चाललो त्या युवा संघर्ष यात्रेचा शेवट आम्हा दोघांना अटक करून नागपूर मध्ये ठेवलं आज जे लोकांचे प्रश्न मांडत त्यांना अटक केलं जात त्यांच्या मुस्क्या दाबल्या जातात पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना कांद्याला न्याय देण्याचं काम केलं आणि त्याच कायद्याची निर्यात बंद केली दर पडला म्हणून सुप्रियाताई कांद्याची मार आणून ज्यावेळेस लोकसभेमध्ये गेल्या त्यावेळेस सुप्रियाताईंचं निलंबन करण्याचा घाट सुद्धा या शासनाने घातला आता आपण आवश्यकता हो शेतकऱ्यांसाठी जिल्हे उभे राहिले शेतकऱ्यांसाठी ज्या महाराष्ट्राच्या लेखीनं संबंध दिल्लीची संसद वेटीच धरली तिच्या माग उभं राहायचं का ज्यांच्याकडे विकासाचं विजन नाही विकासाचा स्कोप नाही उद्याचा बारामती लोकसभा मतदारसंघ कसा असला पाहिजे या बाबतीत कुठला विचार नाही यांच्या पाठीमाग उभं राहायचं हा फरक करून आपण सुप्रिया ताईंना मत देण्याची आवश्यकता आहे आज महाराष्ट्रातली आपण परिस्थिती बघतोय कोणी उठतय शिवछत्रपतींवरती बोलत आहे कोणी उठत संभाजी महाराजांच्या चारित्र्यावरती बोलत कोणी उठत ज्यांनी शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या दारोदारी पोचवली त्या महात्मा फुल्यांच्या बाबतीत बोलत कोणी यांचा स्वाभिमान जपला गेला पाहिजे यासाठी एकमेव माणूस आज महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने हिमालयासारखं उभा असेल तर तो आदरणीय पवार साहेब म्हणून आम्ही पवार साहेबांबरोबर आहे आहे साडेतीनशे वर्षांपासून आम्ही एक स्वप्न बघतोय की महाराष्ट्राच्या मातीतलं कुणीतरी दिल्लीमध्ये जावा आणि त्याने दिल्लीवरती राज्य करावं पण प्रत्येक वेळेस साथ देण्याऐवजी सूर्याजी पिसाळ बांधून पाय खिचण्याचं काम करत आलेलं आहे यशवंतराव चव्हाण साहेबांसारखं सर्वगुणसंपन्न नेतृत्व असताना आदरणीय प्रवास साहेबांस सर्वगुणसंपन्न नेतृत्व असताना दिल्लीवरती राज्य करण्याचं स्वप्न आमचं अवाधित राहिलं अपूर्ण राहिलं आज खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना एक नामी संधी आलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार निवडून द्यायचे आहेत आदरणीय सुप्रिया त्यांना लाखोंच्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे आणि पवार साहेबांची मान दिल्लीमध्ये कश खऱ्या अर्थाने ताट कशी राहील याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे त्यामुळं माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की शंभूराजांची भूमी आहे या शंभूराजांच्या भूमीतून देशाला हात देऊया आणि तुतारी लाखोंच्या निवडून आणूया हे आव्हान मी आज या मतदारसंघामध्ये करतो आणि माझं दोन मिनिटाचं भाषण मी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी यानंतर लोकप्रिय आमदार सन्मान्य संजयजी